Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज की नाही राजला छोलेची भाजी टिफिनला पाहिजे होती. मग आदल्या दिवशी छोले भिजवून ठेवले होते मी आणि म्हटलं चला आता 2 ते 3 शिट्ट्या घेऊया आणि त्यानंतर फोडणी देऊया. म्हटलं आज आहो पण लवकर उठले होते, त्यांना जायचं होतं मुंबईला आणि सकाळी सकाळी निघालं म्हणजे कसं ट्रॅफिक वगैरे लागत नाही. कामानिमित्त जायचं होतं त्यांना, लागलीच रिटर्न येणार होते. म्हटलं चला बेसिकचे मसाले घातले, कांदा टोमॅटोची फोडणी दिली, कढीपत्ता घातला, त्यानंतर छोले घातले त्यामध्ये उकळले आणि मस्त आपली चमचमीत छोल्याची भाजी रेडी झालेली. जास्त काही कोरडी केली नाही, थोडीशी ग्रेव्ही असलेलीच केली मी. तर टिफिनला बरी पडते म्हटलं. आणि दीदी आणि मलाही तीच होणार होती, कारण दीदीला याच कॉलेज नव्हतं, पण तिला जायचं होतं प्रिंट काढायला. मग सकाळी फ्रेश झाले, आंघोळ वगैरे करून त्यानंतर तिचं काम तिला आटपून दिलं, प्रिंट वगैरे काढून आणले आणि त्यानंतर म्हटलं चला पूजा आटपून घेऊया आता, म्हणजे आवरून घेऊया, कारण हा ब्लॉग की नाही कालचा आहे, पण मला काल जमलंच नाही अपलोड करायला, तर म्हटलं चला आज शेअर करू तुमच्याशी. मग इकडे सगळी पूजा वगैरे आवरून घेतली मी आणि एका व्हिडिओत पण सांगितलं होतं की पूजा आवरल्यानंतर आपण कसं शांत करायची ती जागा, तर त्या पद्धतीने करून घ्यायची. आणि सगळी पूजा मी एकाच ठिकाणी ठेवत असते. पहिल्या गुरुवारी थोडासा वेळ लागतो पूजा मांडायला, कारण एक एक वस्तू आपल्याला घ्यायची असते आणि नंतरच्या गुरुवारी मग आपण सगळं व्यवस्थित काढून ठेवलेलं असतं, म्हणून ते एकाच ठिकाणी ठेवायचं, म्हणजे मग जास्त काही धावपळ होत नाही, पटकन पूजा मांडली जाते आपली. आता इकडे सगळं काढून घेते पत्री वगैरे, त्यानंतर जे कळसातलं पाणी ते तुळशीला घालून द्यायचं, वस्त्र वगैरे आवरून ठेवून द्यायची आणि जी पत्री आहे ना ती पण एका कॅरीबॅगमध्ये व्यवस्थित ठेवायची, म्हणजे तिला व्यवस्थित विसर्जन वगैरे करता येतं. तांदूळ पण मी त्या डिशमध्ये ठेवत असते, म्हणजे तिकडे पसारा होत नाही आणि त्यामध्ये बाकीचं इतर गोष्टी पण मिक्स होत नाही, आवरायलाही सोपं जातं. म्हटलं चला ही कामं आवरली, त्यानंतर मग जेवण वगैरे करून घेतलं आम्ही आणि दुपारी थोडीशी निवांत झाले होते मी आणि म्हटलं चला आता दुपारून मला थोडेसे पिठं पण करून घ्यायचे होते, म्हणजे हिवाळ्यात की नाही हे पिठं करून ठेवले ना की बरं पडतं आपल्याला. मिक्स डाळींचे, मिक्स धान्यांचे पिठं पचायलाही हलके असतात आणि पौष्टिक असतात खूप. तर चला आता दाखवते तुम्हाला.
सगळे कामं आवरून झालेले आहेत आता. म्हटलं चला एक मिक्स डाळींचं पीठ मला बनवायचं होतं, पण ते की नाही म्हणजे मी एवढं काही खास बनवत, मी एक दोनदा प्रयत्न केला होता पण एवढं काही चांगलं बनत नाही ते माझ्याकडून. तर म्हटलं चला ताईलाच विचारते म्हटलं कसं करायचं ते, कारण ताई बऱ्याच वेळा ताई मला करून द्यायची ना तर खूप छान टेस्ट यायचा. पण त्याला म्हणजे त्याची भाकरी पण करू शकतो, पराठे करू शकतो, असं ते मिक्स डाळींचं मिक्स धान्यांचं पीठ आपण तयार करून घेत असतो, त्याला कळण्याचं पीठ असं सुद्धा म्हटलं जातं. आणि आई करायची त्यावेळेस एवढं काही लक्ष नसायचं आणि बऱ्याच वेळा मग आईकडून पण आणायची मी, पण मला खूपच आवडते हिवाळ्यात ती भाकरी खायला आणि त्याचे पराठे खायला. तर मग खूप दिवसांपासून माझं चाललं होतं, म्हटलं चला एकदा दळून आणूया, बाजरी पण आणता येईल म्हटलं दळून आणि ते पीठ पण. तर आता मी ते तयार करते आणि म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करूया म्हटलं. तर मी आता ताईकडनं असं प्रमाणच लिहून घेतलंय सगळं, तर म्हणजे सारखं सारखं म्हटलं विसरायला नको आणि असं लिहून घेते म्हटलं. ते आता व्यवस्थित एका डायरीत लिहून काढलं आणि थोडीशी खाली कलाकुसर पण केली मी. तर ते प्रमाणानुसार आपण आता व्यवस्थित सगळे घेऊया आणि मस्त तळून आणूया आणि मग पराठे किंवा भाकरी केल्यावर तुमच्याशी नक्की शेअर करेल. चला मग तुम्हाला पण दाखवते.
इकडे आता आपण अर्धी पळी ना मेथी घेतलेली आहे, त्यानंतर अर्धी पळी आपल्याला अख्खे धणे घ्यायचे. पण काय झालं ना की मी 8 दिवसापूर्वीच धणे बारीक करून ठेवले होते. म्हटलं आता काय करायचं, तर ताई म्हटलं की पावडर वगैरे काही घालू नको, पाहिजे तसं काही टेस्ट येत नाही. म्हटलं जाऊ दे मग. आणि अर्धा किलो दादर घेतले, अर्धा किलो बाजरी घ्यायची आपल्याला. तर आणि त्यामध्ये 1 किलो आपल्याला उडीद, अख्खा उडीद घालायचं किंवा उडीदाची डाळ घालायची. तर माझ्याकडे उडीद आणि उडीदाची डाळ दोघं होते, मग मी 1 किलो त्याचं प्रमाण केलं आणि मग एकत्र घालून दिले. त्यानंतर म्हटलं आता आपण जिकडे दळायला मला जायचं ना तिकडनं धणे, अख्खे धणे घेऊन मग टाकेल म्हटलं. तर 100 ग्रॅम वगैरे टाकले तरी चालणार आहे, 100-150 ग्रॅम. त्यानंतर मीठ घालायचं. मीठ पण माझ्याकडे होतं जाड मीठ, पण मग त्यात मला ते मिळतच नाही, कुठे ठेवलं गेलं. त्यानंतर म्हटलं चला बारीक मीठच घालूया आणि चांगलं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे ते. हिवाळ्यात की नाही असे मिक्स डाळींचे पीठ किंवा मिक्स धान्यांचं पीठ असं तयार करून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. म्हणजे की नाही आपल्याला कधी पण नाश्त्याला किंवा मग आपण पराठे वगैरे करतो त्यासाठी कामी येतं आणि पचायलाही हलकं असतं, पौष्टिक असतं. त्यामुळे की नाही एकदाच करून ठेवायचं आणि मस्त एक महिना आपल्याला काही टेन्शन नाही, मग अगदी थोडं थोडं वापरता येतं. म्हटलं चला आता आपण घेऊन जाऊया गिरणीवर आणि दळून आणूया. गिरणीवर गेले तर मी ऑलरेडी तिकडे बाजरीचं दळण ठेवलेलंच होतं, पण तिथे आल्यानंतर काय झालं की ते पिशवीवर असं नाव लिहून ठेवायला सांगतात किंवा डब्यावर, पण ह्या लोकांनी ते दुसऱ्यालाच दिलं होतं. म्हटलं आता काय करायचं, तर बाबा माझं दळण आणून द्या म्हटलं, म्हणजे चुकून दुसरंच कोणीतरी नेलं होतं. मग तिकडे थांबली आणि हे दळणही मी दळून आणलं. तर असं काहीसं होत असतं. त्यानंतर मग थोड्याफार भाज्या पण आणल्या होत्या, तर म्हटलं चला आता ही मेथी वगैरे निवडून काढूया म्हटलं. तर मेथी पण एवढी महाग झाली ना, पण हिवाळ्यात की नाही मेथीची कोरडी भाजी अशी सुकी भाजी करून खाल्ली ना खूप छान लागते आणि तेही बाजरीच्या भाकरीसोबत मस्तच लागते अगदी. आणि सीझनेबल सगळ्या भाज्या खाल्ल्या ना त्या त्या सीझनमध्ये तर आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. आणि मी तर सगळ्याच भाज्या खाते जवळजवळ. राज आणि मी आम्ही दोघं खातो, फक्त या दोघं बापलेकीचं चालतं. पण मग कधीतरी मी केली तर थोडी थोडी त्यांनाही देत असते, पण टिफिनला वगैरे अजिबात नेत नाही हे लोकं. तर म्हटलं चला आता ही भाजी इकडे निवडून घेतली मी आणि ते झाल्यानंतर म्हटलं चला आता दळण वगैरे करूनच आणलेलं आहे, तर संध्याकाळीच मुलांचं चाललं होतं की आपण करूया भाकरी. पण त्याआधी थोडासा किराणा पण आणलेला होता मी, म्हणजे असं महिन्याला मी भरून घेत असते किराणा, पण कधीतरी एक्स्ट्राचं तर काही लागत असेल किंवा संपलं असेल तर मग मी घेऊन येत असते. तर इकडे आता मी हे मिठाचं पाऊच आणलं होतं आणि हे सेंधवा मीठ असतं आपलं सेंधव, आणि ते की नाही आपण नुसतंच वापरायचं नसतं, त्यामध्ये आपण आपलं जे आयोडीनयुक्त नमक असतं ना, म्हणजे मीठ असतं ना टाटाचं वगैरे, ते आपण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. नुसतंच ते जर का वापरलं तर आपल्याला शरीराला अजिबात चांगलं नसतं, ते गलगंड वगैरे होण्याची भीती असते. आणि जर का प्रेग्नेंट वगैरे असाल, म्हणजे प्रेग्नेंट महिला ज्या असतात त्यांच्यासाठी तर अजिबात चांगलं नसतं ते. तर कधी पण ते मिक्स करूनच वापरायचं. त्यानंतर हा एक ब्रश आणला होता मी असं बेसन वगैरे क्लीन करायला आणि छान होता, तर म्हटलं चला कामी येईल म्हटलं, तर असं मला कधीच घ्यायचं होतं आणि आज मग घेऊनच आले मी. त्यानंतर म्हटलं चला आता स्वयंपाकाची तयारी करूया. आणि मी की नाही माझ्या पद्धतीने म्हणजे तुम्हाला दाखवते, मी अशी भाकरी वगैरे काही थापून घेत नाही या पिठाची, कारण ते थोडंसं चिकट असतं आणि कारण त्यामध्ये उडीदाची डाळ असते बघा, मी आता करताना दाखवलंच तुम्हाला, तर त्यामुळे ते हाताला ना खूप जास्त चिकटतं असं करताना. तर मग मी काय करते त्याचं असं म्हणजे दशमीसारखं असं पराठाच करून घेत असते लाटून. तर मग मी तुम्हाला दाखवते आता फक्त आपल्याला पीठ घ्यायचं आहे, थोडंसं मला मीठ कमी वाटलं होतं त्यामध्ये आपण तर घातलंच होतं, पण तरी मी थोडंसं घालून दिलं.
आणि थोडं तेलही घालणार आहे, म्हणजे छान असे मऊ होतात. तर इकडे आता पीठ तयार करून घेते मी आणि त्याचा की नाही असा उंडा तयार करून घेत असते मी. आणि मस्त गोळे करून घ्यायचे आणि आपल्याला पोळी ज्याप्रमाणे आपण लाटतो ना तर तसंच आपल्याला लाटून घ्यायचं असतं. आणि हे पण खूप जास्त सॉफ्ट करायचं नाही, कणिक थोडंसं कडकच राहू द्यायचं. आणि म्हटलं चला आता उंडे तयार करून घेतले आणि खूप जास्त भूक नव्हती आम्हाला, म्हणून म्हटलं चला रात्रीच्या जेवणात आता तिघच होतो, कारण आहो तर मुंबईला गेले होते, ते उशिराच येणार होते, त्यामुळे ते जेवण करून येतील. तर म्हटलं चला आमच्या तिघं मायलेकांसाठी मग खूप जास्त नाही पण तीनच मी पराठे करणार होते, एक एकच आम्ही खाणार होतो. उगाच करायचं आणि पुन्हा ते शिळं होऊन मग खायचं, त्यापेक्षा लागतं तेवढं करायचं. तर इकडे आता करून घेतले उंडे आणि तेच मी आता पाटावर बघा लाटून घेते. आपण जशी पोळी करतो ना त्याला थोडंसं तेल वगैरे लावून आपण करून घेत असतो, त्याप्रमाणेच करायची आपल्याला. तर इकडे आता माझं चाललं होतं, त्यासोबत मी मिरचीचा ठेचा पण करणार होती. तर उंडे तयार करून ठेवले आणि आता आपल्याला ते लाटून घ्यायचे. तर इकडे पाटावर आता एक घ्यायचा आहे उंडा आणि त्यानंतर लाटून घ्यायचा आहे. त्याला आपण आतून तेल लावायचं आहे आणि त्यानंतर पोळीसारखं लाटून दोघं बाजूने आपल्याला ते मस्त भाजून घ्यायचे. तर इकडे आता म्हटलं मिरचीचा ठेचा पण करून घेऊया. त्यासोबत मिरचीचा ठेचा किंवा शेंगदाण्याची चटणी, तिळीची चटणी खूप छान लागते. पण आज मला मिरचीचा ठेचा करायचा होता, मग मिरच्या छान तव्यावर भाजून घेतल्या आणि त्यानंतर म्हटलं चला आता करून घेऊया. तर इकडे की नाही बघा असं दोन पाती करून मी लाटून घेत असते आणि त्यानंतर मग त्याला आपण मस्त दोघं बाजूने तेल तूप लावून भाजू शकतो. खूप छान लागते आणि भाकरी खातोय असं अजिबात वाटत नाही आणि टेस्ट मात्र छान येते खायला आपल्याला. तर यामध्ये आपण अजून मेथी वगैरे पण चिरून घालू शकतो किंवा मग दुधी किसून घालू शकतो आणि त्याचंही आपण करू शकतो पराठा टाईप. पण आज फक्त मला प्लेन भाकरीच खायची होती मिरचीच्या ठेच्यासोबत, म्हणून म्हटलं चला, मुलंही म्हणे आम्हाला काही जास्त भूक नाही, आम्ही पण छोटे छोटेच एक भाकरी खाणार, म्हटलं ठीक आहे. मग इकडे अशी लाटून घ्यायची आपल्याला आणि खूप बारीक लाटायची नाही, पोळीसारखी थोडीशी जाडच ठेवायची, म्हणजे तिला वरून पापुद्रा येईल. आता तुम्हाला वाटेल की लाटून घेते म्हटल्यावर पापुद्रा वगैरे येणार नाही, पण येतो. पण तव्यावर घातल्यावर तिला की नाही वरून पाणी वगैरे नाही फिरवायचं आपल्याला, दोघं बाजूने फक्त शेकून घ्यायची आहे तेल तूप लावून काहीतरी. आणि छान अशी मस्त आपली ही कळण्याची भाकरी आपण म्हणू शकतो. आता पराठा टाईप केली आहे तर तयार होऊन जाते. आणि बघा वरचा पापुद्रा काढून मस्त त्यावर हिरवी मिरचीचा ठेचा, कांदा आणि लोणचं. मग जेवण वगैरे आटपून घेतले आणि त्यानंतर मग बेडरूममध्ये आले. आता हिवाळ्याचं काय होतं ना की रात्रीचं ना चेहरा वगैरे धुवायला खूप कंटाळा येतो आणि थंड पाणी नको असं वाटतं. तर मी असे हे वाईप्स ठेवले आहेत आता हिवाळ्यासाठी. मग काही नाही, फक्त एक वाईप काढायचा आणि चेहरा धुवायचा. ज्या दिवशी कंटाळा येतो ना मला, मग त्या दिवशी मी ते चेहऱ्याला त्याच्यानेच क्लीन करून घेत असते आणि असं मस्त त्याला लावायला पण आहे, म्हणजे मग वाईप आपले खराब वगैरे होत नाही. तर मग ते पाण्याचंच म्हणजे आपला चेहरा छान क्लीन होतो आणि रात्रीचं तर बिना चेहरा न धुता म्हणजे झोपायचंच नाही अजिबात. तर म्हटलं चला मी पण या वाईप्सनेच आता हिवाळ्यामध्ये चेहरा क्लीन करून घेत असते. त्यानंतर मस्त आपलं मॉइश्चरायझर लावायचं किंवा नाईट क्रीम असेल ती लावायची आणि मग झालं आपलं रात्रीचं स्किन केअर रुटीन.
तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगत जा. आणि व्हिडिओ जर का थोडा पण आवडला असेल किंवा कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर तेही मला कमेंट्समध्ये सांगत जा. आणि चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जाताना चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत.